सिंदखेड राजाचे ते रविभाऊ पाटील हे या ठिकाणी उपस्थित होते. ते येऊन येऊन त्यांच्या मुलाचा काहीतरी कार्य म्हणजे ॲडमिशनचा विषय आहे, त्यांना ॲडमिशन घ्यायची आहे भाईजीच्या शाळेमध्ये, त्याच्यामुळे त्यांना ते जावं लागलं. ते आपले छगनदादा मेहत्रे यांच्याबद्दल काही सांगायची गरज नाही आहे, कॉमेंट्री करायचं काम नाही. तर छगनदादा मेहत्रे यांचा सत्कार करूच का?
पण तरी करा तरी हो वा वा.
अरे दादा ते
आपल्या आपल्याच घरात मध्ये आपल्याला मान पाहिजे.
गाव सोडून पळून गेले ते, म्हणजे तारीफ करून आलो बा. आता सिंदखेडमध्ये काही कामच नव्हतं, गेले मुंबईला निघून. तिथं जाऊन स्वतःचं विश्व निर्माण केलं, व्यवसाय निर्माण केला. त्यांचा मुंबईमध्ये फार मोठा अगदी एक आपल्या बिल्डिंग मटेरियलचे जे असते ते याचा त्या ओटा टाईल्स वगैरे असा व्यवसाय आहे चांगला. इथेही त्यांनी आता सुरू केलेलं आहे. हे तेव्हापासून शिवसेनेच्या संपर्कात आले गेले, तेव्हापासून शिवसेनेचं काम करत आहे. त्याच्यानंतर मग इथे शाखा स्थापन झाल्यानंतर मग इथेही त्यांनी इंटरेस्ट घ्यायला सुरुवात केली, इथेही काम करायला लागले, इथेही जिल्ह्यामध्ये सगळं काम वाढवलं. आता सध्या ते सहसंपर्क प्रमुख आहेत. त्यांचा सत्कार माननीय जिजाऊ राठोड हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या दादा मिळालेली आहे.
आता तर डबल सत्कार होऊन राहिला.
माझ्या हाताने दादाचा सत्कार व्हावा हे माझं खूप मोठं भाग्य आहे.
त्याचे सिंदखेड राजाचे शहर प्रमुख माननीय उल्हास भुसारे शाखा सिंदखेड राजामध्ये आम्ही स्थापन केली. त्यावेळेस भुसारेंचे वडील हे सिंदखेड राजा गावाचे सरपंच होते. तेव्हा नगरपालिका नव्हती, सरपंच म्हणून ते काम पाहत होते. एका शब्दावर त्यांनी आम्हाला तिथे सिंदखेड राजा शाखा स्थापन करण्यासाठी जागेची आणि या कार्यक्रमाची परवानगी दिली होती. सोबतच यांच्या घराचा आणखीन एक इतिहास असा आहे की सोमनाथ उर्फ रवी भुसारे हा त्यांचा भाऊ हा तत्कालीन त्यावेळेसचा शाखाप्रमुख, शिवसेनेचा शाखाप्रमुख होता. आणि हे दोन्हीही हे लोक आज आपल्या हयात नाही आहेत. त्यामुळे उल्हास भुसारे यांचा सत्कार या ठिकाणी जिजाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपला जो एक मजूर आणखीन आहे आपल्यामध्ये संग्रामपूर तालुका, या तालुक्यातले यांची दिवसभरी तारीफ केली तर कमी होणार नाही. ही मंडळी आजही यांच्याजवळ मोठाले मोबाईल नाही आहे, छोटे छोटे मोबाईल आहेत, कोणाजवळ मोबाईलच नाही. एका शब्दावर माझ्या बोलण्यावर माझ्या माझ्या बोलण्यावर ही मंडळी तिथून निघून अक्षरशः बारा वाजता या ठिकाणी हजर झाली, एस टीने हजर झाली. तर अशा या मंडळीचा सत्कार डॉक्टर तायडे साहेब आता यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. लोणागरे हे कुंभगा कुंभे गावचे आहेत. या या लोकांनी मिसाळ हे तालुका प्रमुख राहिलेले आहे सिंदखेड आपल्या संग्राम आहे.